कोणत्याही प्रकारचा तांदूळ न वापरता, कोणत्याही प्रकारची डाळ न वापरता फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासनं व 1 कच्च्या बटाट्यापासनं आज आपण पौष्टिक असे जाळीदार खुसखुशीत डोसे बनवणार आहोत. ह्या डोशांमध्ये आपण ना इनोचा वापर करणार आहोत ना सोड्याचा, तरीही हे डोसे अतिशय जाळीदार व खुसखुशीत बनतात. पौष्टिक तर हे आहेच. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला देखील हे डोसे देऊ शकता. चला सुरुवात करूया. इथं मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याची साले काढून त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्या बटाट्याला आपण बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस हा बारीक पडला पाहिजे म्हणून याला आपण बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. बारीक किसामुळे डोसा आपला कुरकुरीत बनतो. आता बटाटा आपला इथे किसून झालेला आहे. आता 1 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाने आपण अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. 1 चमचाभर तीळ घातलेले आहेत. अर्धा चमचा जिरे घालायचे. अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्ही बारीक मिरची चिरून देखील घालू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ व रवा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने आपण इथे पाणी देखील मोजून घेणार आहोत. थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे, आणखी सगळं पाणी यामध्ये घातलेलं आहे. अगोदर थोडंसंच पाणी घालायचं कारण याच्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. आता साधारण अगोदर मी 1 कप पाणी घातलेलं आहे. आता हे दुसरा कपातलं पाणी मी घातलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता दुसऱ्या कपातलं पाणी सगळं मी यामध्ये घातलेलं आहे. साधारण 2 कप आत्तापर्यंत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता तिसरा कप देखील मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. साधारणपणे 3 कप यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर आणखी 2-3 चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता याला झाकण ठेवून आपण 15 मिनिटे बाजूला ठेवून देऊ. आता चटणीसाठी इथे मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, 1 चमचा शेंगदाणे घेतलेला आहे, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आता पाणी घालून याची आपण चटणी वाटून घेणार आहोत.
चटणी आपली तयार झालेली आहे. बाउलमध्ये आपण हिला काढून घेऊ. डेसिकेटेड कोकोनटऐवजी तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचा किंवा ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. आता मगाशी आपलं चटणीमध्ये मीठ घालायचं राहून गेलंय, आपण आत्ता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चटणीला आता आपण वरनं फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी फोडणीचं भांडं घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, 5-6 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत, 2 लाल मिरच्या यामध्ये तोडून घातलेल्या आहेत. आता ही खमंग फोडणी आपण चटणीवर घालून घेऊ. एकदम चविष्ट अशी ही चटणी तयार होते. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता आपण गॅस मोठा करायचा आहे. तव्यावरती मिश्रण घालताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता हे चांगलं ढवळून घेऊ. पीठ आपलं हे खाली बसलेलं असतं, त्यामुळे याला तव्यावरती घालताना छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता तव्यावरती आपण हे मिश्रण घालून घेऊ. बिना इनो बिना सोडा खूप छान या डोशांना जाळी पडते. जिथे जिथे गॅप राहिला आहे तिथे तिथे आता हे मिश्रण असं नंतर असं घालून घ्यायचं आहे. आता हा डोसा थोडासा सुकला की याला आपण वरून असं तेल सोडणार आहोत. जिथे जिथे जाळी पडलेली आहे त्यामध्ये आपण तेल सोडून घ्यायचं आहे व कडेने देखील तेल सोडायचं आहे आणि वरनं याला तेल लावून घ्यायचं आहे. अलगद असा हा डोसा सुटला जातो. आता सर्व बाजूने आपण तवा फिरवून याला शेकून घेणार आहोत, कारण कडेला आपला डोसा कच्चाच राहतो, त्यामुळे असा तवा फिरवून शेकला की सर्व बाजूने हा डोसा शेकला जातो. डोशाला वरनं लाल कलर आला की डोसा आपला शेकलाय हे समजावं. तुम्ही पाहू शकता डोस्याला किती छान जाळी पडलेली आहे व लाल कलरसुद्धा दिसत आहे. डोसा आता आपण काढून घ्यायचा आहे. कुरकुरीत डोसा आपला इथे तयार झालेला आहे. याला आता आपण काढून घेऊ. आता दुसरा डोसा घालताना आपण याला तव्याला पुसून घेणार आहोत. आता मिश्रण पुन्हा हलवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण असं तव्यावरती मिश्रण पसरवून घेणार आहोत.
सर्व बाजूनी हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. थोडासा सुकला आपला डोसा की याला आपण तेल लावून घेणार आहोत. कडेने देखील आपण तेल सोडणार आहोत. आता हा देखील डोसा आपला छान कुरकुरीत असा शेकला गेलेला आहे. याला देखील आता आपण काढून घेऊ. पौष्टिक असे डोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.